नमस्कार मित्रांनो, मी गोविंद इवारे तुमचं तेजोमय एज्युकेशनमध्ये पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. आज सकाळी पेपर झालाय, त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी हा जो सेक्शन होता त्याचे संभाव्य आन्सर्स, उत्तरं आपण इथं आज पाहणार आहोत. ओके, एक गोष्ट आवर्जून सर्वांना सांगावीशी वाटते की खूप सारे प्रश्न ना स्टाफ सिलेक्शनच्या प्रिव्हियस इयरमधून होते, बरोबर आहे? कारण की मागच्या 10 वर्षापासून बँकिंग आणि SSCला शिकवतोय. खूप वेळेस हे प्रश्न, खूप सारे प्रश्न या 8-10 प्रश्नांमधून मला खूप वेळेस ते प्रिव्हियस इयरला दिसले, स्टाफ सिलेक्शनच्या, बेसिकली स्टाफ सिलेक्शनच्या प्रिव्हियस इयरला दिसले होते. तर एक अप्रोच म्हणून सांगतो की प्रिव्हियस इयरचे प्रश्न थोडेसे पुढच्या एक्झाम्सला, कंबाईनच्या किंवा ग्रुप सीच्या पुढच्या एक्झाम्सला तिकडून येण्याची शक्यता फार मोठी असेल. कारण की मी तुम्हाला ते उदाहरणासोबत सांगतो कधी कधी काय काय कसं कसं झालंय. ओके, तर बघूया, प्रश्नावर येऊया. सोर्स कळाला की थोडंसं सोपं जातं परीक्षेला. हा प्रश्न ॲज it is आलेला आहे, गुगल करून बघा. ओके, प्रश्न काय होता त्याच्यामध्ये, तर 3 6 11 18 नंतर काय, बरोबर आहे. इथं ऑप्शनमध्ये चेंज होतं, फक्त एक ऑप्शन इथं 36 जसं दिलंय तसं 29 होतं. आता हा प्रश्न सोडवायचा कसा, तर यांच्यामधला डिफरन्स किती, तर 3चा. या दोघांमधला डिफरन्स किती, तर 5चा. या दोघांमधला डिफरन्स किती, तर 7चा. ओके, तर येणारा डिफरन्स किती असेल, आपण याला प्राईम नंबर जर धरलं, बरोबर, 3 5 7, तर प्राईम नंबर असू शकतो 11. 11चा डिफरन्स जर केला तर 29 आन्सर येतं. पण दुसरं एक आणखी एक पॅटर्न आहे ऑड नंबरचं, 3 5 7 9, बरोबर आहे. 9चा डिफरन्स जर घेतला, म्हणजे प्रत्येकामध्ये ऑड नंबर जर डिफरन्स जर बघितला तर काय आन्सर येईल, 27, बरोबर आहे. आता तिथं दोन्ही ऑप्शन होते त्या SSCच्या त्या एक्झाम मध्ये दोन्ही ऑप्शन होते. मग तिथे एक कॅटेगरायझेशन असतं की डायरेक्ट लॉजिक, इनडायरेक्ट लॉजिक, क्यूबचं लॉजिक, प्राईमचं लॉजिक, हे सगळे सगळे त्याच्या कॅटेगरायझेशननुसार आन्सर काढावे लागतात. तिथे प्राईमने आन्सर कंपल्सरी येत होतं, तर इथं 27 29 ऑप्शन नसल्यामुळे तुम्हाला इथं काय द्यायचं आहे, तर 27 आन्सर द्यायचं आहे. इथं करेक्ट आन्सर काय येईल, 27 येईल. जसं अनालॉजीमध्ये एक पर्टिक्युलर लॉजिकनं आन्सर निघतात, डायरेक्ट इनडायरेक्ट, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कॅटेगरायझेशन, तसं सिरीजमध्ये पण एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये एक कॅटेगरायझेशन आहे, बरोबर आहे. हे कुठे कळतं तुम्हाला, जेव्हा तुम्ही नॅशनल लेवलच्या एक्झाम देता तेव्हा हे कळतं. SSCनं MPSCनं काय केलं, ते ऑप्शन काढून टाकलं कन्फ्युजन होऊ नये म्हणून. ओके, हे ऑप्शन काढून टाकलं, त्याच्याऐवजी फक्त एकच ऑप्शन याच्यामध्ये ठेवलाय. ओके, कॅटेगरायझेशन ठेवलंच नाहीये, सिम्पल प्रश्न देण्याचा प्रयत्न केलाय. पूर्ण पेपरमध्ये पूर्ण पेपर बघितल्यानंतर रिझनिंगचं सेक्शन जे होतं ते शेवटीला टाकलं होतं, मॅथच्या नंतर टाकलं होतं. ज्यांनी ज्यांनी हे सेक्शन बुद्धिमत्तेचं सेक्शन मॅथच्या आधी सोडवलं त्यांना मॅथला भरपूर वेळ भेटला असेल असं माझं मानणं आहे, बरोबर आहे. कारण की पेपरमध्ये सगळ्यात सोपा पार्ट काय होता तर हा रिझनिंग होता, बरोबर. एक दोन एक्झाम्पलला फक्त काय करायचं नव्हतं, इगो करायचा नव्हता. त्यापैकी पहिलं एक्झाम्पल म्हणजे हे ऑर्डर अँड रँकिंगचं पझल आहे, बरोबर. पझल फॉर्मॅटमध्ये ऑर्डर रँकिंग दिलेली आहे. ओके, सोडवण्याची एक सोपी पद्धत असते. काय पद्धत आहे सोपी? तर पहिल्यांदा वाचून घ्या काय पाहिजे ते. विज्ञानात सर्वात जास्त कोणी गुण मिळवलेत, विज्ञानात कोणी सर्वात जास्त गुण मिळवलेत, बरोबर आहे. Who got the highest mark in a science. आता ज्यांनी ज्यांनी मराठीतून वाचलाय प्रश्न त्यांच्यामध्ये ना कन्फ्युजन खूप वाढलं. अशा टाईपच्या क्वेश्चनला ना कधी पण इंग्लिशमधून एकदा ओव्हरव्ह्यू करून घ्यायचा, तुम्हाला लवकर ॲडजस्टमेंट काय होते कळतं. कारण की आपण बेसिकली काय ते सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मीडियममधून किंवा मराठी जरी असलं तरी आपल्याला ते मराठी भाषेमध्ये ना लवकर शब्द कळायला, या टाईपचे शब्द कळायला लवकर कळायला अवघड जातं. कारण की बेसिक प्रॉब्लेम जो आहे तो इंग्लिशमध्ये कुठल्या तरी प्रिव्हियस इयर एक्झामला तर असणार आहे, बरोबर आहे. जर सर्च केलं तर ABCDच्या ऐवजी हा पण प्रॉब्लेम कुठेतरी मेन्स लेवलला, SSCच्या मेन्स लेवलला आता या 2 वर्षात विचारलेलाच आहे, बरोबर आहे. तर बघूया सोडवायचं कसं. चला, काय पाहिजे? विज्ञान पाहिजे. दोन विषयाची माहिती दिली आहे, मॅथ आणि सायन्सची. आपल्याला जे पाहिजे त्याचीच माहिती घेऊया, बरोबर आहे. सायन्सची माहिती घेऊया पझल फॉर्मॅटमध्ये. तर मग काय दिलेलं असणार? क्लू दिलेले असणार आहेत. मग क्लू काय काय दिलेले आहेत हे बघून घेऊया. मग क्लूवरून पहिल्यांदा सॉल्व्ह करायचं. एचे गणितातील एकूण गुण हे सीच्या अगदी वर आहेत, बरोबर आहे. अगदी वर आहेत म्हणजे काय रे? आता हेच वाक्य इंग्लिशमध्ये वाचलं ना थोडंसं लवकर क्लिक होण्याचं हे होतं, बरोबर आहे. The total marks of A in a maths was just above the C. आपल्याला मॅथ्सचं काही घेणं देणं आहे का? नाही. बरं, पुढे काय म्हणतोय? पेक्षा ओके, गणितातील गुण एकूण अगदी वर आहेत आणि विज्ञानातील गुण एफच्या अगदी वर आहेत, बरोबर आहे. एफच्या अगदी वर आहेत, बरोबर आहे. ए चे मार्क एफ पेक्षा जास्त आहेत आणि एकदम अगदी वर असणार आहेत. जस्ट लाईक काय म्हणतोय तो, and marks in a science just above F, just above F. Mark out करून घ्या, इथं लवकर क्लिक होतं म्हणून त्याला इंग्लिशमध्ये वाचण्याचा प्रयत्न करायचा. पहिला क्लू काय दिलाय? ए चे मार्क जस्ट अबव एफ आहेत, बरोबर आहे. एफ पेक्षा जस्ट अबव आहे, पहिला क्लू दिला. आता सायन्ससाठी काय दिलं तेवढंच वाचूया, बाकीसाठी टाइम वेस्ट नाही करायचा. पहिला पॉईंट झालाय, हा पण पॉईंट झालाय, वरचं काही वाचायची गरज नाही, सगळी माहिती सारखीच असते. थर्ड पॉईंट बघूया. B was just above C in a science. B हा विज्ञानात सीच्या अगदी वर आहे.
आता अगदी वर म्हणजे कुठल्या वर आहे? तर इथं काय दिलं? Just above C. B was just above C in a science. आपल्याला सायन्सच पाहिजे. दुसरा क्लू काय दिलाय? बी हा सी पेक्षा जस्ट अबव आहे. बरोबर आहे. बी हा सी पेक्षा जस्ट अबव आहे. बरोबर. B was just above C in a science. Okay, चला, डी आपल्याला मॅथ बद्दल काही कन्सर्न नाहीये. F got more marks than D and E in a science. तिसरा मुद्दा काय दिला? एफ ने विज्ञानात डी आणि ई पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत, परंतु डी त्यांची गणितात प्रगती नाही. डी पेक्षा कमी प्रगती आहे. डी त्यांच्या पेक्षा कमी आहे. आपल्याला मॅथचं काही घेणं देणं पण नाही, सायन्सचं आहे तेवढं बघूया. बरोबर आहे. I have got more marks than D and E in a science. बरोबर आहे. म्हणजे तिसरा मुद्दा काय दिलाय? एफचे मार्क सायन्समध्ये डी आणि ई पेक्षा जास्त आहेत. डी आणि ई पेक्षा जास्त आहेत. आता शेवटचा मुद्दा वाचूया. No one is between C and D in a maths. बरोबर आहे. गणितात सी आणि डी मध्ये कोणीही नाही. गणिताचं काही कन्सर्न आहे का मला? नाही. ओके, त्यानंतर काय म्हणतोय? विज्ञानात सी आणि ए च्या मध्ये कोणीही नाही. विज्ञानात सी आणि ए च्या मध्ये कोणीही नाही. And C and A in a science यांच्यामध्ये पण कोणीही नाहीये. बरोबर आहे. म्हणजे शेवटचा मुद्दा काय म्हणलाय? सी अँड ईच्या मध्ये, सी अँड एच्या मध्ये, सॉरी, सी अँड एच्या मध्ये कोणीही नाहीये. इथं दोन पॉसिबिलिटी बनतात. एक तर असं असू शकतं किंवा मग ए आणि सी असू शकतं. इथं दोन पॉसिबिलिटी बनतात. बरोबर आहे. इथं दोन पॉसिबिलिटी बनतात. तर दोन पॉसिबिलिटी अशा पद्धतीने बनतात. आता काय भेटलंय? सगळे क्लू भेटलेत. आता काय करायचं? हे आता डबल वाचायची गरज नाहीये. इथंच डोकं लावायचं आहे. इथंच डोकं लावायचं आहे. काय सांगितलंय? एच्या पेक्षा मला जे काउंट केलेलं आहे त्याचं मी काय करेल आता? फिल इन the blanks करेल. ए हा एफच्या अगदी वर आहे. ओके, ए हा एफच्या अगदी वर आहे. आता बी आणि ए आणि सी मध्ये नंतर कुठला मुद्दा घेईल मी? हा घेईल. ए आणि सी मध्ये कोणीही नाहीये. ए आणि सी मध्ये कोणीही नाहीये. ए आणि सी मध्ये आहे का कोणी? कोणीच नाहीये. मग आता ए ला सी ला खाली ठेवता येणार नाही, तर मला सी ला कुठं ठेवावं लागेल? वर ठेवावं लागेल. सी ला कुठं ठेवावं लागेल? वर ठेवावं लागेल. आता काय म्हणतोय? सी पेक्षा जास्त कोण आहे? जास्त मार्क कोणाला आहेत? बी ला आहेत. मग बी कुठं ठेवला? इथे ठेवला.
बरोबर आहे. आता त्यानंतर काय म्हणताय, एफ ला डी आणि ई पेक्षा जास्त मार्क आहेत. एफ ला कोणापेक्षा मार्क जास्त आहे? डी आणि ई पेक्षा जास्त मार्क आहे, बरोबर आहे. प्रश्न असा होऊ शकत होता, जर कन्फ्यूज करायचं झालं असतं तर सर्वात कमी मार्क सायन्समध्ये कोणाला आहे, मग ऑप्शन काय असले असते? डी, पहिला ऑप्शन डी असलं असतं, सेकंड ऑप्शन ई असलं असतं, third option D or E असलं असतं आणि चौथं ऑप्शन कॅनॉट बी डिटरमाइन, सांगता येत नाही असं असलं असतं, बरोबर आहे. आता समजा प्रश्नाचा क्रिटिकल, आता इथं तर आन्सर काय आहे? बीच आहे, बरोबर आहे, आन्सर बीच आहे. पण याच्यावर जर आयोगाला थोडासा क्रिटिकल प्रश्न बनवायचा असला असता तर विचारलं काय असतं? सर्वात कमी गुण, बरोबर आहे, कमी गुण कोणी मिळवले? ओके, सर्वात कमी गुण असं कोणी मिळवले असते तर ऑप्शन असे दिले असते. मजा बघा, पहिला ऑप्शन डी, दुसरं ऑप्शन ई, तिसरं ऑप्शन डी और ई, बरोबर आहे, डी और ई, आणि चौथा option cannot be determine, cannot be determine, बरोबर आहे. आता गंमत खरी झाली असती इथे, बरोबर आहे. असा प्रश्न दिला असता मेन्स लेवलला या टाईपचं कन्फ्युजन येऊ शकतं, बरोबर आहे. या टाईपचं कन्फ्युजन, पेपर सोपा करायचा अवघड करायचा, तर ऑप्शनवरून रिझनिंगमध्ये काय करता येतं, डिटरमाइन करता येतं. या टाईपचे ऑप्शन दिले असते तर मजा वेगळीच झाली असती. काय मजा झाली असती? आता डी देता येत नाही आन्सर, ई पण देता येत नाही, बरोबर आहे. काही जणाला वाटत असेल डी किंवा ई यांच्यापैकी तर एक जण आहेच, पण प्रश्न विचारलाय विज्ञानात सर्वात कमी कोण गुण कोणाला मिळाले, एकच माणूस सांगायचा आहे. इथं कोण आहे, दोन्हीपैकी एक असू शकतो, बरोबर आहे, तुम्ही सांगू शकत नाहीत. कन्फर्म आन्सर काय माहितीये का? कॅनॉट बी डिटरमाइन, हे याचं कन्फर्म आन्सर होतं, बरोबर, हे याचं कन्फर्म आन्सर होतं. डी और ई ला मॅक्सिमम जनता काय करेल, राईट करेल, पण कन्फर्म आन्सर काय होतं, कॅनॉट बी डिटरमाइन, कारण की सांगताच येत नाही, एकच माणूस सांगायचा आहे. सांगू शकतो का आपण? नाही सांगू शकत. मग जे सांगू शकत नाही ते आन्सर इथं आहे, बरोबर आहे, त्याला टिक करायचं असतं. प्रश्न थोडासा ट्विस्ट केला अशा पद्धतीनं पण होऊ शकतो, बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न ब्लड रिलेशनचा आहे. ओके, गडबड नसती केली तर विदिन 10 to 20 second सुटला असता आरामशीर. ओके, कसा होता? रोहन रामूचा मुलगा आहे, बरोबर आहे. रामू चा मुलगा कोण आहे? रोहन आहे. मुलगा कधी होईल? याचं लग्न झाल्यावर, बरोबर आहे. रामूचं लग्न झालंय कोणासोबत तरी आणि त्या दोघांचा एक मुलगा आहे रोहन, बरोबर. त्यांना दोघांना एक मुलगा आहे रोहन, बरोबर आहे. ओके, मुलगा आहे रोहन, रामूचा मुलगा आहे. रामूच्या बाबांनी रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. आता काका दोन पद्धतीचे असतात, मावशीच्या नवऱ्याला सुद्धा काका म्हणतो आपण आणि याच्या वडिलांच्या भावाला सुद्धा आपण काय म्हणतो? काकाच म्हणतो, बरोबर आहे. तर इथे काय, पुढचं वाक्य वाचलं असतं नीट तर चुकायची शक्यता कमी होती. सचिनची पत्नी ही रोहनच्या आईची बहीण आहे. रोहनची आई, तिला आपण ए म्हणू, बरोबर आहे. तिची बहीण बी म्हणू, बरोबर आहे. तिची बहीण कोण? बी म्हणू, सॉरी बी म्हणू. तिची बहीण कोण? बी म्हणू. कोणाची पत्नी आहे ही? सचिनची पत्नी आहे, सॉरी हा सचिनची पत्नी आहे, बरोबर आहे. ही कोणाची पत्नी आहे? सचिनची पत्नी आहे. ही कोणाची पत्नी आहे? सचिनची पत्नी आहे. सचिनची पत्नी रोहनच्या वडिलाशी नाते, रोहनची आई सचिनची बहीण आहे, बरोबर आहे. प्रश्न काय दिलाय? सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलाशी नाते काय? आता इथे पण चुकायचा शक्यता असते, पण इथं चुकण्यासारखे ऑप्शन दिले नाहीयेत, बरोबर आहे. कोणी कोणी उलट रिलेशन काढतं, बरोबर आहे. ब्रदर इन लॉ पण निघतं आणि सिस्टर इन लॉ पण निघतं. वाचण्यात गडबड करायची नाही. सचिनच्या पत्नीचे रोहनच्या वडिलाशी नातं काय, म्हणजे रोहनच्या वडिलाची ही कोण आहे, बरोबर आहे. म्हणजे बायकोची बहीण कोण असते? मेहुणी असते, सिस्टर इन लॉ. याचा आन्सर काय येईल? मेहुणी किंवा सिस्टर इन लॉ, इंग्लिशमध्ये सिस्टर इन लॉ. बायकोच्या बहिणीला आपण काय म्हणतो? मेहुणी किंवा सिस्टर इन लॉ. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळे नाव आहे त्याला. ओके, तुम्हाला बाकीचे नावं माहिती आहेत. मॅथमॅटिकल ऑपरेशनचा बॉडमास रूलचा सिम्पलचा क्वेश्चन होता. ओके, शांतपणे सोडवायचा असतो. 15, बरोबर आहे. इथं काय दिलाय? मायनस आहे. मायनस म्हणजे काय रे? मल्टिप्लिकेशन. ओके, त्यानंतर 3, त्यानंतर काय दिलंय? बेरीज दिलंय. प्लस म्हणजे ऍडिशन म्हणजे काय? सबस्ट्रॅक्शन. ओके, त्यानंतर 10, त्यानंतर काय दिलंय? मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन म्हणजे काय? तर मल्टिप्लिकेशन म्हणजे डिव्हिजन आहे. डिव्हिजन किती आहे? 5, बरोबर आहे. आणि डिव्हिजन म्हणजे काय? तर डिव्हिजन म्हणजे ऍडिशन आहे. डिव्हिजन म्हणजे काय? ऍडिशन आहे, बरोबर आहे. डिव्हिजन म्हणजे काय? तर ऍडिशन आहे.
तर बघा, चला बॉडमॉस रूल वापरायचा आहे. बॉडमॉस रूल ना सर्वात पहिलं ऑपरेशन काय, तर डिव्हिजन. डिव्हिजनचं ऑपरेशन हे असं आहे, पूर्ण ऑपरेशन डिव्हिजनचं येतं. याचा आन्सर काय येईल? -2. आता त्यानंतरचं ऑपरेशन काय, हे दोन्ही ऑपरेशन सोबत जरी केले, स्टेप वाईज जरी केले तर फरक पडणार नाहीये. याचा गुणाकार किती येईल? 45, बरोबर आहे. आता किती करायचे राहिलेले? 5, बरोबर, राहिलेले 5. आता बेरीज वजाबाकी आहे, सोबत केली तरी चालते. 43 झालं प्लस 5 झालं, किती येईल आन्सर? 48 होईल, बरोबर आहे. आन्सर किती आहे? 48, बरोबर आहे. तर चला नेक्स्ट क्वेश्चनला जाऊया, नेक्स्ट क्वेश्चनला जाऊया. चला, क्वेश्चन फार मस्त होता. हा पण क्वेश्चन स्टाफ सिलेक्शनच्या प्रिव्हियस इयरला आलेला आहे, ॲज it is आलेला आहे, बरोबर आहे. याला कॉमन कोडिंगचा नंबर सिस्टीमचा क्वेश्चन आहे. सोडवण्याची सगळ्यात सोपी पद्धत काय, तर पहिल्यांदा कोडिंग डिकोडिंगमध्ये सोडवताना आपण जेव्हा लेक्चर्स घेत असतो तेव्हा मी पहिल्यांदा सांगत असतो की वर्डमध्ये आणि कोडमध्ये डिफरन्स आहे का नाही पहिल्यांदा बघा, किंवा सेम अल्फाबेट आहेत का नाही हे पण चेक करायचं असतं. त्याशिवाय प्रश्न सोडवायला घ्यायचा नसतो. ओके, बघा ब्रेक थ्रू मध्ये जेवढे अक्षरं आहेत, बरोबर आहे, ब्रेक थ्रू मध्ये जेवढी अक्षरं आहेत तेवढेच त्याच्या कोडमध्ये सुद्धा आहेत, आणि जे अक्षरं, जे अल्फाबेट्स ब्रेक थ्रू मध्ये आहेत ते त्याच्या कोडमध्ये पण आहेत, बरोबर आहे. हे ऑब्झर्वेशन असतं. कोडिंग डिकोडिंग मध्ये काय चेक केलं जातं, तुमचं ऑब्झर्वेशन केलं जातं. आता याला कोड कसं केलाय, अल्फाबेट तर चेंज नाही झालेत, नंबर ऑफ अल्फाबेट तर चेंज नाही झालेत आणि अल्फाबेट पण चेंज नाही झालेत. मग काय केलंय, ग्रुपिंग केली आहे. कशी ग्रुपिंग केली आहे? BR BR EA EA, दोन दोनची ग्रुपिंग केली आहे. KT KT, HR HR, OU OU, GH GH. ज्यांनी ज्यांनी ना क्लासमध्ये आपल्या वर्कबुक सोडवलंय ना त्यांना याच्यातले ना 5 ते 6 एक्झाम्पल ॲज it is त्यांच्या वर्कबुकमध्ये आहेत, बरोबर आहे. वर्कबुकमध्ये ॲज it is आहेत. काही मी बोललेलं लक्षात ठेवा, मी काहीतरी बोललो होतो तुम्हाला क्लासमध्ये, ओके, त्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. पेपर सोडवता पण आणि पेपर सोडवताना लक्षात आले नसतं वर्कबुक काढून बघा, ॲज it is. हे प्रॉब्लेम तर याच्यातले 3-4 प्रॉब्लेम तर ॲज it is आहेत, बाकीच्या फक्त नावं चेंज झालेली आहेत. सेम प्रॉब्लेम तुम्ही सगळेच्या सगळे प्रॉब्लेम, तो फक्त त्या ऑर्डर अँड रँकिंगचा एक प्रॉब्लेम सोडला तर बाकी सगळे प्रॉब्लेम तुम्ही ॲज it is सोडवलेले आहेत, बरोबर. तिथं फक्त रामूचं शामू झालेलं आहे, बाकी काही नाही. ओके, बघा, चला लक्ष द्या कसं सोडवायचं होतं. हा तर ॲज it is आहे. नंबरिंग करून घ्या. 1 2 3 4 5 6. EA चा नंबर किती आहे इथे? 2 नंबर आहे. OU किती नंबरला आहे? 5 नंबरला आहे, बरोबर आहे. HR किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे. BR 1 नंबरला आहे. ओके, त्यानंतर GH 6 नंबरला आहे. KT किती आहे? 3 नंबरला आहे. आता बाकी काहीच करायचं नाही. डिस्ट्रीब्युशनला काय करून घ्यायचं? नंबरिंग करून घ्यायची 2 2चा ग्रुपची. 1 2 3 4 5 आणि 6. आता मला सांगा या कोडमध्ये सर्वात पहिला नंबर कुठला? 2. इथं 2 नंबरला काय आहे? ST. ST असणारा ऑप्शन कुठला आहे? एकच आहे, बरोबर आहे. ST असणारा ऑप्शन कुठला आहे? एकच आहे. बघा कोडिंग बरोबर येते का नाही. ST 2 number, TI किती नंबर आहे? 5 नंबर, बरोबर. TI 5 number, BU 4 number, DI 1 number, ON 6 number, RI 3 number. 2 3 4 1 6 3, 2 3 2 5 4, sorry 2 5 4 1 6 3, 2 5 4 1 6 3. Number coding आहे. सिम्पलचं काय केलं होतं तर कॉमन कोडिंगमध्ये नंबर करून सोडवायचं होतं. त्याला ते क्रॉस मार्क करत बसलं ना खूप गिचमिड झालं असतं. ज्यांनी त्या पद्धतीनं सोडवलंय की वर ब्रेक थ्रू लिहिलंय, खाली त्याचा कोड लिहिलाय, असं क्रॉस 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 करत बसले त्याला खूप वेळा गेला असणार आहे. ज्यांनी वर्कबुक सोडवलं होतं त्यांनी फटकन बघितलं पण नसेल, पटकन एका याच्यात आन्सर काढून ते मोकळे पण झाले असतील. चला नेक्स्टला जाऊया. हा पण प्रॉब्लेम वर्कबुक मधलाच आहे. ॲडिशनल टॉपिक आपण जेव्हा आपण घेतला होता त्याच्यामधलाच प्रॉब्लेम आहे. काय करायचं होतं सर्वांना माहिती आहे. नंबर सिस्टीम काय? 1 2 3 4 5 6. ओके, 3 याचं घेतलेलं होतं वर्कबुकमध्ये, इथं काय 4 याचं आलं. 6च्या याच्या डबल किती होतात? 6 × 2, म्हणजे एका याच्यात किती आहेत? 12 आहेत. या याच्यात 12 आहेत, या याच्यात 12 आहेत, या स्क्वेअरमध्ये 12 आहेत आणि या स्क्वेअरमध्ये 12 ट्रायंगल आहेत. ओके, 12 चौक 48, सगळ्यांचे मिळून किती होतील? 48. 48 सारखं ऑप्शन एकही नाहीये, बरोबर आहे. 48 पेक्षा जास्त असणारं एकच आहे, 60. आता 60 येतात का नाही याची खातरजमा पण करून देतो. चला मोजा. 1 2 3 4 5, ओके, आणि 6, बरोबर आहे. किती झाले? 48 प्लस 6. जेव्हा दोन डायग्राम मिळवल्या जातात तेव्हा नवीन काहीतरी तयार होतं. आता याच्यामध्ये एक रेष पण आहे. आता मधले नंतरचे 6 कुठे आहेत ते पण पाहून घ्या. शेवटचे 6 कुठे आहेत ते पण पाहून घ्या. 1 2, 3, 4, 5, 6 प्लस किती? 6. सगळे मिळून किती झाले? 60. ओके, सगळे मिळून किती झाले? एक्झॅक्ट किती? 60. याला सोडवण्याची सगळ्यात सोपी पद्धत ही असते. आयोगाने एक व्यवस्थितपणा दिलाय. ओके, 48 ज्यांचा ज्यांचा आन्सर असेल, ज्यांना ही ट्रिक माहिती असेल, बरोबर आहे. 48 पेक्षा जास्त आन्सर कोणाचं होतं? एकच होतं, त्याला टिक करून पोरं पुढे गेलं. याला काय म्हणतात? स्मार्ट वर्क म्हणतात. पण एक्झॅक्ट आन्सर कसं काढायचं तर हे त्याची पद्धत आहे, मोजायचं असतात. चला क्वेश्चन पाहूया. सर्व मोगरा शेवंती आहे, ऑल ए आर बी, आठवा, ऑल बी आर सी, बरोबर आहे. दोन्ही पण ऑलचे रिझल्ट आहेत, दोन पद्धतीने सोडवता येतं, ए I O pattern किंवा मग दुसरा कुठला पॅटर्न असतो वेन डायग्राम. वेन डायग्रामनी सोडवायचं. वेन डायग्राम मध्ये पण सोडवताना बरोबर आहे मिनिमम इंटरसेक्शन डायग्राम काढायची असते. कुठली डायग्राम? मिनिमम इंटरसेक्शन डायग्राम काढायची असते, बरोबर आहे. त्याच्यानेच आन्सर फक्त बरोबर येतं. आणि त्याच्यानंतरचा दुसरा रूल, एकच डायग्राम काढायची, दोन डायग्राम कधी काढायच्या? इदर ऑर कंडिशन असेल तरच दोन डायग्राम काढायच्या. ऑप्शन मध्ये इदर ऑर कंडिशन आहे नाहीये, तर मिनिमम इंटरसेक्शन डायग्राम काढायची असते. मिनिमम इंटरसेक्शन डायग्राम कशी येईल? सर्व मोगरा शेवंती आहेत, सर्व मोगरा काय आहेत? शेवंती आहेत, बरोबर आहे. सर्व शेवंती काय आहेत? फुले आहेत. सर्व शेवंती काय आहेत? फुले आहेत, बरोबर आहे. सर्व शेवंती काय आहेत? फुले आहेत. आता विधानांकडे पाहायचं नाही, आता कोणाकडे पाहिजे? निष्कर्षाकडे, कन्क्लुजनकडे पाहायचं, डायग्रामकडे पाहायचं आणि कन्क्लुजन बरोबर आहेत का नाही चेक करायचे. हा रूल असतो कशाचा? वेन डायग्रामनी सोडवतानाचा. बघा, सर्व फुले मोगरा आहेत, सर्व फुले मोगरा आहेत का रे? नाही. मग ह्याला काय म्हणता येईल? बरोबर आहे, हे फुले थोडीच मोगरा आहेत, बरोबर आहे, म्हणजे आहेत का? नाही. सर्व फुले शेवंती आहे, सर्व फुले शेवंती आहेत का? नाही. पुन्हा हाच प्रश्न, ह्या टाईपच्या इथल्या फुलांना काय म्हणता येईल? शेवंती म्हणता येईल का? शेवंती सोडून बाकीचे फुलं आहेत ते, बरोबर आहे. मग दोन्ही पण कन्क्लुजन काय आहेत? चुकीचे आहेत. दोन्ही पण कन्क्लुजन काय आहेत? चुकीचे आहेत, बरोबर आहे. आन्सर काय येईल? चुकीचं आहे. चला शेवटचा क्वेश्चन, सर्वात सोपा प्रश्न, बरोबर आहे. हसायचं कारण असं होतं, दिसायला मोठा आहे. मी तुम्हाला क्लासमध्ये पण खूप वेळेस सांगतो, जेवढा प्रश्न दिसायला मोठा तेवढं त्याचं आन्सर इटुकलं पिटुकलं. चला बघूया. अमर त्याच्या घरापासून पश्चिमेकडे शाळेकडे निघाला. किती किलोमीटर गेलाय? 4 किलोमीटर, बरोबर आहे. चालत गेला आणि तिथून 2 किलोमीटर उत्तरेकडे बँकेत गेला. शाळा इथं आहे, इथं आली बँक, बरोबर आहे. बँकेत गेला, बँकेतून पैसे घेतले आणि अमर पूर्वेकडे 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या भरतच्या घरी गेला. 4 किलो पूर्वेकडे या साईडला गेला, लेफ्ट अँड राईट दिलं नाही, हे मोठी गोष्ट आहे, कन्फ्युजन होण्याचा चान्सेसच नव्हता, बरोबर आहे. 4 किलोमीटर पूर्वेला गेला, बरोबर आहे. हे कोणाचं घर आहे? भरतचं घर आहे, भरत हाऊस आहे, बरोबर आहे. आता काय विचारलंय? आणि तो त्याचे घर आणि घरी गेला तर तो आणि त्याचे घर याच्यामधील अंतर किती? हे अंतर किती रे? हे किती होतं? 2. तर हे अंतर किती असणार आहे? 2. आन्सर किती होतं? 2, बरोबर आहे. एवढा सोपा प्रश्न होता, बरोबर आहे. फक्त दिसायला तो थोडासा मोठा दिसला. सांगायचा मिनिंग म्हणजे काय होतं माहिती आहे का? पेपर फार सोपा होता. ज्यांनी मॅथ सेक्शनच्या आधी हे रिझनिंगचं सेक्शन घेतलं आणि 1-2 एक्झाम्पलमध्ये जर थोडासा इगो कमी केला असेल, इगो म्हणजे काय माहिती आहे का, मला का बरं येत नाही, याच्यामध्ये जर वेळ कमी दडवला असेल तर मॅथला खूप सारा वेळ भेटला असेल, बरोबर आहे. हे माझं प्रेडिक्शन असेल, हे प्रेडिक्शन आहे माझं. ज्यांनी रिझनिंगचा पेपर पहिल्यांदा सोडवला, मॅथच्या आधी सोडवला, सेक्शन आधी सोडवलं आणि ब्रेक थ्रूला आणि त्या पझल टाईपला, ऑर्डर रँकिंगच्या पझल टाईपला थोडासा जर इगो कमी केला असेल किंवा त्याच्यात वेळ न घालवता ते नंतर सोडवायला ठेवले असतील तर 6 एक्झाम्पल इझिली सुटल्यासारखे होते, पटकन सुटले असतील. मॅथला पण तुम्हाला बंच ऑफ टाइम भेटला असेल, बरोबर आहे, आणि तिथं पण तुम्ही स्कोअर केला असेल. ज्यांनी या स्ट्रॅटर्जीने गेले असतील त्यांना उत्तम मार्क पडण्याची शक्यता आहे. ओके, नाही केलं, मॅथला पण वेळ पुरला असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कधी पण लक्षात ठेवा, याच्यानंतर परीक्षा देताना रिझनिंगमध्ये जेवढं येतं तेवढं पहिल्यांदा सोडवायचं असतं, त्यानंतर मॅथला घ्यायचं असतं. कारण की रिझनिंग आणि मॅथ हे दोन सेक्शनमध्ये रिझनिंगचं सेक्शन पहिलं घेण्याचं कारण काय, मॅथला कॅल्क्युलेशन्स असतात, त्याच्यामध्ये टायमिंग जात असतो, बरोबर आहे. इथं कॅल्क्युलेशन्स नाही आहेत, इथं फक्त काय करायचं आहे, बुद्धी लावायची आहे, ती पटापट लागल्या जाते. पटकन लावून त्याचा आन्सर्स काढून तुम्ही मोकळे जर झालात तर तुम्हाला बंच ऑफ टाइम भेटतो, मोठा टाइम भेटतो मॅथ सोडवण्यासाठी आणि तुम्ही तिथेही परफॉर्म करू शकता. हे होतं पूर्ण सोल्युशन. ओके, तर माझा अंदाज आहे की आयोगाचा कल प्रिव्हियस इयर स्टाफ सिलेक्शनकडून घेण्याचा जास्त दिसला या परीक्षेपुरता. ते पुढे असेल का नाही माहीत नाही, पण आपण एक अंदाजित त्याला गृहीत धरू शकतो की आपण प्रिव्हियस इयर करायला तिथं पाहायला पाहिजे त्याचे जे आपल्या रिलेटेड आहेत, कंबाईनशी रिलेटेड आहेत त्याचं. कारण की जे सापडलं ते मी तुम्हाला व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलवर पण याचे PDF टाकतो सगळ्या विथ आन्सर की. ओके, आणि इन्स्टावर वगैरे पण भेटून जाईल, बरोबर आहे. चला धन्यवाद.